लोकसभा, विधानसभा आणि महापालिका निवडणुकीत भाजपसाठी झटलेल्या कुरुहिनशेट्टी समाजाला स्वीकृत नगरसेवक पदासाठी संधी द्यावी अशी मागणी भाजपकडे करण्यात आली.
लोकसभा, विधानसभा आणि महापालिका निवडणुकीत भारतीय जनता पक्षासाठी झटलेल्या कुरुहिनशेट्टी समाजाला सोलापूर महापालिकेच्या स्वीकृत नगरसेवकपदासाठी संधी द्यावी अशी मागणी कुरुहिनशेट्टी ज्ञाती संस्थेनं पालकमंत्री जयकुमार गोरे, भाजपच्या शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर, आमदार विजयकुमार देशमुख आणि आमदार देवेंद्र कोठे यांच्याकडे निवेदनाद्वारे केली. कुरुहिनशेट्टी समाजानं गेल्या अनेक वर्षांपासून भारतीय जनता पक्षाला विविध निवडणुकांमध्ये एकमुखी पाठिंबा दिला आहे. लोकसभा, विधानसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार निवडून आणण्यामध्ये या समाजाचं मोठं योगदान आहे. नुकत्याच झालेल्या सोलापूर महापालिकेच्या निवडणुकीसाठी या समाजाकडून भाजपकडं उमेदवारी मागण्यात आली होती, मात्र पक्षानं संधी दिली नाही. तरी देखील या समाजानं भाजपसमवेत एकनिष्ठ राहून अनेक प्रभागांमध्ये भाजपला यश मिळवून दिलं. महापालिका निवडणुकीत या समाजाला संधी न मिळाल्यानं निदान आता तरी स्वीकृत नगरसेवकपदासाठी संधी द्यावी अशी कुरुहिनशेट्टी समाजानं विनंती केली. निवेदन देतेवेळी कुरुहिनशेट्टी ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष नारायण संगा, सेक्रेटरी प्राध्यापक संजय बुगडे, सहसचिव श्रीनिवास गडगी, खजिनदार श्रीनिवास जोगी, कुरुहिनशेट्टी समाज शिक्षण संस्थेचे अध्यक्ष प्रभाकर गोरंटी आदी उपस्थित होते.